पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षाच्या वतीनं Palus कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या प्रचारार्थ उपस्थित असणारे, ज्यांनी माझ्या आधी आपल्याला मार्गदर्शन केलं ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय बापू, उपस्थित हिम्मत बापू, व्यासपीठावर असणारे नितीन शिंदे, त्यांचे सगळे सहकारी, या गावचे नेते आणि तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे मित्र सन्मान्य प्रकाश जाधव, उपस्थित अशोक जाधव, माझ्या आधी ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ती या गावातली सगळी वडीलधारी नेते मंडळी, आपण तरुण मित्र, मतदार बंधू आणि भगिनींनो, विश्वजित कदमांचं या गावात आगमन झाल्यानंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मतदारसंघाचं नाव ज्यांनी जगाच्या पाठीवर नेलं, या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसाला शिक्षणाची ज्ञानगंगा दारापर्यंत आणून पोहोचवण्याचं काम केलं, इथल्या मुलींनी शिक्षण घ्यावं, शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं, हे कर्मवीरांनंतर Maharashtra त ज्यांनी गोरगरीब सर्वसामान्याला पटवून दिलं त्या स्वर्गीय डॉक्टर कदम साहेबांच्या पवित्र स्मृतीला मी अभिवादन करून या सभेच्या निमित्तानं आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये डॉक्टर कदम साहेबांनी केलेल्या कामाचा उल्लेख अनेकांनी केला. Maharashtra च्या राजकारणामध्ये अनेक विभागाचं मंत्रिपद कदम साहेबांनी सांभाळलं. ते उद्योगमंत्री असताना आपल्या बोंबाळवाडीची, कडेगावची MIDC त्यांच्या नेतृत्वाखाली निर्माण झाली. इथं 9 तरुण उद्योजक बनले, अनेक बेरोजगारांना उद्योग मिळाला आणि आपल्या सगळ्यांच्या घराचं अर्थकारण हे उत्तमपणे चालू झालं. Palus तालुक्यातली MIDCचं विस्तारीकरण हे उद्योगमंत्री म्हणून साहेबांनी केलं. Palus शहराच्या पाणी प्रश्नाचा मोठी असणारी यशवंत पाणी पुरवठा योजना बंद पडली. MIDCतनं ती योजना कल्पकतेने साहेबांनी सुरू केली आणि Palus आणि पलूसच्या शहराचा पाणी प्रश्न साहेबांनी मिटवला. साहेब जलसंधारण खात्याचे मंत्री होते. आमच्या Palus तालुक्यात ज्यादा पाण्याने जमिनी खराब झाल्या, तिथल्या जमिनींसाठी जलसंधारण विभागातनं पाण्याचं निस्सारण करण्यासाठी शारपडीचा प्रश्न हातात घेऊन तो मिटवला. जलसंधारण मंत्री म्हणून नदीकाठच्या महापुराच्या ठिकाणी घाट उभं करण्याचं काम साहेबांनी केलं. साहेब सहकार मंत्री होते.
सहकार खात्याच्या मंत्रिपदातून या जिल्ह्यातले अनेक प्रश्न त्यांनी सोडवले. या परिसराचे सुपुत्र यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून सहकारातलं दीप्तिमान काम हे साहेबांनी केलं. इथं उभा असणारा सोनहिरा सहकारी साखर कारखाना मोहनदादांच्या साथीनं या देशातला सहकारातला आदर्श साखर कारखाना उभा केला. इथं आपल्याकडे टेंभूचं पाणी आलं, आरपळचं पाणी आलं, ताकारीचं आपल्या तालुक्यात पाणी आलं, ऊस चांगले पिकू लागले, त्या ऊसाला उत्तम दर देणारा कारखाना निर्माण केला आणि आपल्या जीवनामध्ये आर्थिक समृद्धी आणण्याचं काम हे कदम साहेबांनी आयुष्यभर केलं. हिंगणगावात 25 वर्षापूर्वी बघितलं हिम्मत बापू तर कौलारू घरं असतील. मी आता येताना अशोकराव बघत होतो की अत्यंत टोलेजंग बंगले उभे राहिले. हे निव्वळ आणि निव्वळ कदम साहेबांच्या दानतीमुळे घडलं. आज आपला सगळा परिसर हा विकासाच्या वाटेवर गतीने चाललाय. कदम साहेबांनी खूप कामं केली. मदत पुनर्वसन खात्याचे मंत्री होते. आवर्षण आलं तरी तुम्हाला पैसे दिले, ज्यादा पाऊस पडला तरी आपल्याला पैसे देण्याचं काम हे साहेबांनी केलं. मी बाळासाहेब आपल्याला मुद्दाम आज एक आठवण करेन की विष्णुपुरी सारखी एक नांदेडला योजना होती, जानाई सरसाई सारख्या योजना Maharashtra मध्ये होत्या. ताकारी म्हैसाळची योजना ही 257 कोटी त्याचं वीज बिल थकलेलं. आपल्या सगळ्यांकडे पैसे गोळा करून ते पैसे भरावे यासाठी प्रयत्न झाले. महांकाली साखर कारखान्याने 1 कोटी रुपये गोळा केले. इथल्या सोनहिरा साखर कारखान्याने 2 कोटी रुपयाची वर्गणी मोहन शेठ दादांनी दिली आणि तिकडं ताकारी आणि इकडं टेंभू सुरू व्हावी, इकडची ताकारी खालची सुरू व्हावी यासाठी पैसे दिले. साहेबांच्या लक्षात आलं की एवढ्या तोकड्या पैशांनी हे वीज बिल भरता येणार नाही, म्हणून राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आपल्यासाठी खास बाब म्हणून मदत आणि पुनर्वसन खात्याच्या वतीनं प्रकाशराव 257 कोटीचं वीज बिल Maharashtra तल्या या योजनेचं भरलं आणि या योजना पुन्हा दिमाखाने चालल्या. ज्या वेळेला या योजना बंद पडल्या आपल्याकडे पाहिलं असेल की इथले ऊस वाळायला लागले. एखादा माणूस मंत्री झाल्यानंतर कशा प्रकारचं काम करू शकतो हे साहेबांनी आपल्या कर्तृत्वातून दाखवून दिलं. खरं जर तुमच्या परिसरात आलं तर सोन हिरेचा कोहिनूर हिरा म्हणून कदम साहेब भारतात प्रसिद्ध आहेत आणि त्यांना तिथं पोहोचवण्याचं काम हे तुम्ही सगळ्यांनी केलं. अशा कोहिनूर हिरेच्या पोटी जन्माला आलेलं हे नेतृत्व आपण सगळ्यांनी तळहाताच्या फोडासारखं जपलं. साहेबांच्या निधनानंतर विश्वजित कदमांना आपण आधार दिला, माय भगिनीने त्यांना पदरात घेतलं आणि आपला आमदार म्हणून आपण विधानसभेत पाठवलं. पुढं 19 साली कृष्णाकाठी पूर आला, 40-45 हजार माणसं पुरामध्ये विस्थापित झाली. लोकांचा प्रपंच रस्त्यावरती पडला. साधा चहा करायचा पाहुणा आला तर त्याला द्यायला पावडर आणि साखर राहिली नाही, सगळं साहित्य वाहून गेलं. अशी विदारक परिस्थिती झाली.
या नेत्याला ते समजलं. एका तासाच्या आत या औदुंबरांच्या परिसरात आले आणि तिथल्या लोकांना 10-15% लोक पुरात अडकली होती. त्यांना स्वतः बोटीनं आत जाऊन माणसांना आव्हान केलं की या परिसरातला शेवटचा माणूस जोपर्यंत पुराच्या बाहेर पडणार नाही तोपर्यंत विश्वजित कदम इथनं हलणार नाही, असा आधार त्यांनी आमच्या सगळ्यांना दिला. हे सगळं करीत असताना पुराच्या नंतर, पूर वसरल्यानंतर पुराची स्वच्छता करायचं त्यांनी काम केलं. 40-45 हजार माणसांच्या जेवणाची राहण्याची उत्तम व्यवस्था भारती विद्यापीठाच्या वतीनं केली. मी त्यांना नेहमी धन्यवाद देतो की त्या 8-10 दिवसामध्ये 25 दिवस ते होते, 8-10 दिवस अत्यंत गंभीर होते. ज्या वेळेला पूर अत्यंत उंचीवर होता त्यावेळेला उत्तम त्यांनी काम केलं, आमच्या सगळ्यांची सेवा केली. म्हणून मी अनेक ठिकाणी सांगतो की Palus तालुक्यातल्या महापुरात कृष्णा नदीकाठी केलेलं विश्वजित कदमांचं शौर्यवीर कार्य 50,000पेक्षा जादा मताधिक्य या वेळेला मिळवून देईल हे काम त्यांनी महापुरात केलेलं आहे. अशी विविध कामं त्यांनी केली. कदम साहेब मंत्री असताना पूर्वी 2005ला बाळासाहेब आमच्या महापुरात आले. 19चा खूप मोठा होता म्हणून 5ला लोक विसरली, पण तेव्हा देखील त्यांनी खूप काम केलं. आमच्याकडे मातंग समाजात पाणी लवकर येतं. आंबेडकरांचे विचार घेऊन कदम साहेब आयुष्यभर चालले. ज्या मातंग समाजातल्या लोकांना पाण्याने विस्थापित करावं लागतं तिथल्या सगळ्या लोकांची व्यवस्था कायमस्वरूपी व्हावी हा साहेबांचा विचार होता. Maharashtra मध्ये मदत आणि पुनर्वसन खात्याचे मंत्री असताना सर्वाधिक पहिला 450 मातंग समाजाच्या बांधवांना घरं देण्याचा प्रकल्प हा अंकोलोटला उभा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नगराला नाव देऊन अत्यंत दिमागदारपणे त्या सामान्य माणसाला घर देण्याचं काम हे कदम साहेबांनी मंत्री म्हणून केलं. एक आमदार आपल्या सगळ्यांची सेवा करतो. आमदार आमदार म्हणून त्याने काय काम करायचं असतं? सहकारात उत्तम काम करणारे हे नेते आपण अनेक वर्ष बघतो. गेल्या 6 वर्षात अभिमानाने छाती फुगवून त्यांनी परवा कडेगावला अर्ज भरला तेव्हा सांगितलं की तुमच्या विश्वजितला तुम्ही आमदार केलं, मी गेल्या 6 वर्षात या मतदारसंघासाठी 1200 कोटीचा विकास निधी या सगळ्या परिसरात आणला. तुमची सेवा करताना Maharashtra च्या विधिमंडळात हा आमदार म्हणून जेव्हा विश्वजित कदम भूमिका मांडतात तेव्हा किती पोटतिडकीने मांडतात हे आपण पाहिलेलं आहे. अनेक प्रश्नावर खूप अभ्यासपणे बोलतात, अभ्यासू भूमिका मांडतात आणि आपले प्रश्न सोडवतात. येणाऱ्या काळामध्ये असाच एक Maharashtra तल्या 288 आमदारांमधला एक धाडसी आमदार, आपल्या सगळ्यांचे प्रश्न ताकदीने सोडवणारा नेता आपण विधानसभेत पाठवावा याची ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न आपल्या समोर येतात, अनेक उमेदवार आपल्या समोर भूमिका घेऊन येतात, पण विश्वजित कदमांच्या नकाची तर सर त्यांना येईल का हे माझ्यापेक्षा घाटावचा माणूस पक्का ओळखतो. एका सामान्य कुटुंबातनं जन्माला येऊन साहेबांनी केलेलं काम तसंच पुढे नेण्याचं ते काम करतायत. विधिमंडळात आणखीन प्रश्न आपले सोडवण्यासाठी आपण त्यांना पाठवूया. मी शेवटी आपल्याला एवढंच म्हणेन, एक आमदार आपण निवडून देण्याची विधानसभेची निवडणूक नाही. या राज्याला खऱ्या अर्थाने काँग्रेस पक्षाच्या नऊ तरुणांना, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना चैतन्य मिळवून देण्यासाठी या Maharashtra त यशवंत Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये उपस्थित असणारे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, आपल्या मतदारसंघाचे तरुण तडफदार आमदार डॉक्टर विश्वजित कदमजी, व्यासपीठावर उपस्थित असणारे या गावचे ज्येष्ठ नेते रंगराव तात्या, आमच्याबरोबर उपस्थित असणारे हिम्मत बापू, उपस्थित इंद्रजित साळुंके, व्यासपीठावरची सगळीच जवळपास शिवसेनेचे नितीन शिंदे, सगळेच नेते मंडळी, वडीलधारी माणसं, तरुण मित्र, साहेबांना 35, 25, 30 मिनिटं तर कमीत कमी मतदारसंघामधल्या सगळ्या कामांची पाण्याखाली यावी, इथल्या माणसांच्या समृद्धी यावी हा विचार घेऊन राज्याच्या विधिमंडळात ते सतत काम करत राहिले. राज्याच्या विविध खात्यांच्या जबाबदारी त्यांनी सांभाळताना आपला त्याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. मदत करीत असताना 40,000 माणसांना बाहेर काढलं, चांगल्या ठिकाणी त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली, त्यांची उत्तम जेवणाची व्यवस्था केली आणि पूर गेल्यानंतर रोगराईचं थैमान येतं, तो ते येऊ नये म्हणून तिथल्या परिसरातली स्वच्छता करण्याचं काम देखील डॉक्टर विश्वजित कदमांनी केलं. एक आमदार म्हणून काय करू शकतो माणूस, एक लोकप्रतिनिधी आपल्या सगळ्यांची सेवा करताना काय करता येतं, त्या अवघ्या 50,000 पेक्षा जादा मताधिक्य Palus तालुका निश्चितपणे देईल की आपण केलेले उपकाराची परतफेड ही मतदानातनं माणसं करणार आहे. अनेक वेळा काम करीत असताना खूप कामाच्या बाबतीत ते अग्रेसिव्ह असतात, आपली व्यक्तिगत कामं देखील ते उत्तमपणे करतात आणि म्हणून Palus तालुक्यातल्या अशा विविध कामांमध्ये त्यांनी उत्तम काम केलं. मी महापुराच्यासाठी तुम्ही दिलेला हा नेता आमच्यासाठी कसा धावून आला हे आम्ही जवळ बघितलं. ही निवडणूक एका विधानसभेच्या आमदाराला निवडून देण्याची नाही, ही निवडणूक शिवाजी महाराजांचा Maharashtra, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा पुरोगामी Maharashtra हा जातीयवाद्यांच्या ताब्यात देणार का विश्वजित कदमांसारखं Maharashtra त नेतृत्व आपण निर्माण करणार, त्याची ही निवडणूक आहे. मला खात्री आहे आपण चांगल्या प्रकारचं मताधिक्य इथं या ठिकाणी द्याल. इथं चांगली कामं, पाण्याचा प्रश्न सोडवल्यामुळे आपण सगळी सुखी आहे. येणाऱ्या काळात साहेबांचं स्वप्न अधुरं राहिलं असं लोक म्हणतात, पण बाळासाहेब हे साहेबांसारखे नाही, ते दुर्बीण लावून काम करतात. आला गेला कसाही चालायचं, साहेब म्हणायचे हाय माझा, अशी पद्धत त्यांच्याकडे नाही. एक धाडसी नेता म्हणून आपण Maharashtra मध्ये यांच्याकडे पाहतो. ज्या पद्धतीनं विशाल पाटलांना अन्याय झाल्यानंतर लोकसभेला निवडून आणलं, असा हा धाडसी नेता आपण विधानसभेत पाठवा. आताच कुणी जर सांगितलं वाघ नावाच्या महिला आलेल्या, त्यांनी कडेगावला का कुठं कडेपुरात काही भाषण केलं, त्यांचा आडनाव वाघ असेल, पण विश्वजित कदम हे साक्षात वाघ आहेत. वाघ मॅडमनी लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. त्यांचं म्हणणं आहे त्यांचं म्हणणं आहे की हा नेता काच खाली घेत नाही. तुम्ही कधी बघायला आलता त्यांची काच वर आहे ती? तुम्हाला गावात दिसलं ती वर काचत फिरतात. ज्यांचं सगळं मोकळं असतं त्याने अशा प्रकारची भूमिका घेणं बरं नाही. आणि म्हणून आजच्या सभेमध्ये यापेक्षा न बोलता येणाऱ्या 20 तारखेला आपण हाताच्या बोटाच्या हाताच्या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून विश्वजित कदमांना मोठ्या मताधिक्यानं विधिमंडळात पाठवा अशा प्रकारचं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद. राष्ट्रवादी काँग्रेस उद्धव साहेबांच्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, आपल्या सगळ्यांचे आमदार डॉक्टर कदम साहेबांचा वसा आणि वारसा हा Maharashtra मध्ये अत्यंत समर्थपणे पुढे नेणारे आपले नेते सन्माननीय डॉक्टर विश्वजित कदम, व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेनेचे नेते संजय बापू, आमचे स्नेही सन्माननीय शांताराम बापू, आमचे दुसरे स्नेही आणि कदम साहेबांच्या निवडणुकीच्या प्रचाराला 14 साली मी या मतदारसंघात फिरत असताना ते पलीकडे जरी असले तर रात्री आमच्या जेवाची उत्तम व्यवस्था करणारे आमचे पाहुणे सन्माननीय हिम्मत बापू उपस्थित, आपण सगळी नेते मंडळी, व्यासपीठावर असणारी या गावची वडीलधारी माणसं, मोठ्या प्रमाणात उपस्थित असणाऱ्या महिला भगिनी आणि आपण बंधू आणि भगिनीनो, मी जवळपास मगाच्यानं आपल्या भाषणांमध्ये तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे मित्र प्रकाश जाधव, मी तुमच्या चेहऱ्याकडे बघत होतो आणि इथं प्रत्येक माणूस बोलताना आपल्यातला उत्साह बघितल्यानंतर खेराडे वांगीत इतकं जोरात काम आहे. कदाचित मी बाळासाहेबांना सांगितलंय संजय बापू की Palus तालुका 50 लाख हजारापेक्षा जादा तुम्हाला मताधिक्य देईल. मला आता शंका येते तुम्ही आम्हाला ओव्हरटेक करताय काय? कारण खेराडे वांगीत इतकी गर्दी हा चमत्कार आहे. दुसरं नुसती गर्दी नाही तर आपल्या चेहऱ्याकडे बघितल्यावर माझ्या लक्षात आलं ही सगळी खेराडे वांगीचीच आहेत. आणि आमच्याकडे काय झालंय, आमच्याकडे प्रचाराला आल्यावर तुमच्याकडचीच माणसं जास्त असतात. मी जरा बघतो, आमच्या माणसाला विचारतो, बाळासाहेब एकटे येतात पण दुसरे येतात ती तुमची माणसं घेऊन येतात. काय घाबरायचं काम नाही, आम्ही कोणाला काही त्रास देणारी माणसं नाही. या निवडणुकीमध्ये आपण वेगळ्या अर्थानं लोकांसमोर जातोय. ही निवडणूक उद्याचा Maharashtra कोणाच्या हातात द्यायचा, या Maharashtra चं हित कोण जपू शकतं, हे राज्य छत्रपती शाहू महाराज फुले आंबेडकरांच्या विचारांनी पुरोगामी चालणारं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेनं पुढं जाणारं, या राज्याला ज्यांनी नेतृत्व दिलं ते पंडित नेहरू, यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांनी पुढं जाणारं राज्य कुणाच्या हातात द्यायचं त्याची उद्याची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आपल्याला अत्यंत चाणाक्षपणे डोळ्यात तेल घालून आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी येणाऱ्या 8 दिवसात काम करण्याची आवश्यकता आहे. मी काल Palus तालुक्यामध्ये Palus शहरात दौरा होता. बाळासाहेबांचं अत्यंत उत्स्फूर्तपणे माणसांनी स्वागत केलं. नदीकाठच्या भागामध्ये त्यांच्याबद्दलची आत्मीयता निराळी आहे. 19च्या महापुरात त्यांनी काम केलं हे Maharashtra ला माहिती आहे. पण 2005ला महापूर आल्यानंतर आमच्या Palus तालुक्यातल्या बापू कृष्णाकाठच्या गावामध्ये 38-37 फुटाची लेवल Sangli ला आली तर आमच्या सगळ्या बेलवडी आणि अंकलोपच्या गावामधल्या मातंग समाजाच्या लोकांच्यात पाणी जाताना ते विस्थापित होतात. अनेक वेळा कदम साहेबांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. त्या मातंग समाजाचे झालेला त्रास त्यांना त्यांच्या अंतःकरणामध्ये होता आणि म्हणून बाळासाहेब देखील त्या महापुरात आमच्याकडे आले होते. त्यांचे मित्र आहेत महाबळेश्वरला पाण्यात चालणारी बोट आमच्या माणसांनी महापुरात पहिल्यांदा बघितली, ती त्याने आणली होती. असं सगळं करीत असताना तिथल्या दलित माणसांसाठी 450 कोटीचा एक गृहप्रकल्प, पुनर्वसनचा प्रकल्प Maharashtra मधला पहिला आदर्श उभा केला आणि दलितांच्या माणसांना पक्की घरं देण्याचं काम हे कदम साहेबांनी अंकलोपला केलं. मी तुम्हाला मुद्दामून सांगण्यासाठी उभा आहे. टेंभूच्या बाबतीतली चर्चा आपण खूप वेळा ऐकतो, ताकारीच्या बाबतीत आपण चर्चा ऐकतो. टेंभूचं पाणी आपल्या दरबारी आणलं, आपल्या शेतापर्यंत आणून चांगला ऊस पिकवण्याच्यासाठी साहेबांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले. Maharashtra च्या सरकारमध्ये असताना मदत आणि पुनर्वसन खात्याचं काम मी आंबेडकरांच्या नावानं नगर केल्याचं सांगितलं. जलसंधारण खात्याचे मंत्री असताना आमच्या सगळ्या पूरपट्ट्यातल्या गावांच्या जमिनी जात होत्या म्हणून तिथं घाट उभा करण्याचं साहेबांनी काम केलं. साहेब उद्योग मंत्री असताना आपल्याकडे MIDC विस्तारित केली, ती Palus ला केली. Palus ची यशवंत पाणी पुरवठा बंद पडलेली योजना सुरू केली, असं त्या खात्यातनं काम केलं. साहेब सहकार मंत्री असताना विविध कामं सहकार खात्यातनं केली, सहकारातला उत्तम साखर कारखाना उभा केला. टेंभूचं पाणी तुमच्या दारात आलं तर त्यातनं पिकणारा ऊस आणि त्या ऊसाला मिळणारा पैसा यातनं समृद्धी येऊ शकते म्हणून उत्तम दर देणारा देशातला आदर्श सहकारी साखर कारखाना मोहनदादांच्या नेतृत्वाखाली उभा केला. हे काम साहेबांनी केलं. मी एका गोष्टीसाठी संजय बापू मुद्दाम आलोय. बाळासाहेब उपस्थित होते त्यावेळेला, प्रकाश दादा साहेब गेले आणि Maharashtra च्या विधिमंडळामध्ये कदम साहेबांच्या निधनाच्या साठी विधिमंडळाच्या आमदारांनी शोकसभा आयोजित केलेली असते. विधिमंडळातल्या आमदारांना श्रद्धांजली अर्पण करण्याची सभा असते. राज्याचे मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस, ते बोलायला उठले आणि त्यांनी सांगितलं की टेंभू आणि ताकारीची चर्चा होते, मी टेंभूच तुम्हाला सांगणार आहे. ते बोलायला उठल्याने सांगितलं की डॉक्टर कदम साहेब आम्हाला सोडून गेले, मी 15 वर्ष विधिमंडळात त्यांचा मला सहवास लाभला, मी नागपूरवरून येतो, कदम साहेबांनी अनेक वेळा मला सहकार्य केलं, मी गर्दीतनं जरी माझा आमदार म्हणून काम मंत्री म्हणून त्यांच्याकडे गेलो तर ते चट दिशेने बोलवून घ्यायचे, मी चुनचुनीत होतो, माझं काम करायचं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलंय बाळासाहेब की या टेंभूचा जन्म टेंभूचं विस्तारीकरण आणि टेंभू पूर्णत्वाला नेण्याचं काम हे कदम साहेबांनी केलं. हे Maharashtra च्या माजी मुख्यमंत्र्यांना विधिमंडळामध्ये ऑन रेकॉर्ड सांगितलंय. इतकं मोठं काम केलेलं आपला नेता Maharashtra चं नेतृत्व करू लागला. दुर्दैवानं साहेब आपल्यातनं लवकर निघून गेले. पुढे बाळासाहेब आमदार झाले, त्यांनी आपली सेवा कशी केली मी बाहेर नेऊन आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. पण Maharashtra च्या विधिमंडळामध्ये 288 आमदारात सरकारच्या पुढं या मतदारसंघाचे प्रश्न धाडसानी मारण्याची क्षमता धाडसी आमदार म्हणून विश्वजित कदम आज Maharashtra त प्रसिद्ध आहेत. ते धाडसी काय आहेत? विशाल पाटलांना निवडून आणलं त्यावरून तुम्हाला माहित आहे ते किती धाडसी आहेत. धाडस असं असायचं ते नुसतं तोंडातनं सभेत बोलून रिटून बोलून त्याला धाडस हिंमत बापू म्हणत नाहीत. दम लागतो. काँग्रेस पक्षाच्या विचाराचा खासदार या मतदारसंघात निवडून आणताना त्यांनी जी शक्ती लावली ते खरं धाडस आहे. या मतदारसंघातले आवासून उभे असणारे अनेक प्रश्न साहेबांच्या माध्यमातून सुटले गेले आणि पुढे बाळासाहेबांनी आमदार झाल्यानंतर 1200 कोटीचा विकास निधी आणल्याचं आपल्याला त्यांनी कडेगावला सांगितलं. आमच्या परिसरातले अनेक प्रश्न चांगल्या ताकदीने त्यांनी सोडवले. पण एका गोष्टीची आठवण संजय बापू इथल्या लोकांना असणं आवश्यक आहे. मी 5च्या महापुराची आपल्याला आठवण केली. 5चा देखील मोठा महापूर आला होता, तो 2-3 फुटांनी कमी होता. पण 19ला जो महापूर आला, कोयनेतनं पाणी सोडलं की नदीकाठच्या माणसांच्या उरामध्ये धडकी भरते आणि अशा परिस्थितीत अत्यंत गंभीर स्थिती झाली. 40-45 हजार माणसं हे नागटांपासनं पाक आमच्या बेलवडीच्या पलीकडपर्यंत अनेक ठिकाणी अडकलेली. या माणसांना सोडवण्यासाठी देवदूत म्हणून बाळासाहेब एका तासात आमच्या इथं पोहोचले. जगातल्या अत्यंत अत्याधुनिक बोटी देण्याचा प्रयत्न केला. माणसं बाहेर काढलीच काढली, त्या माणसांची 26 दिवस सेवा केली, त्यांच्या जेवणाची उत्तम राहण्याची व्यवस्था केली. आमच्याकडे शेतीला पशुधनाची साथ आहे आणि त्यावेळेला जनावरं देखील विस्थापित होण्याची वेळ आली, त्यांच्यासाठी चारा छावण्या उभ्या केल्या, जनावरांचा प्रश्न मिटवला. आणि निव्वळ हेच नाही तर महापुरात त्यांनी ती मदत केली. त्यापुढे महापूर गेल्यानंतर आपल्याला रोगराईचं संकट येतं, तुम्ही नदीकाठी नाही, तुम्हाला तिची कल्पना नसेल. आणि परत भारती विद्यापीठाच्या माध्यमातून त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून गावं स्वच्छ करण्याचं काम केलं. मी आमच्या सहकाऱ्यांना विचारेन की उभ्या पाण्यात उभारून हा माणूस माणसांना बाहेर काढताना एक भाव गेलेला आहे. कदम साहेबांचा वारसा चालवणारे एकटे विश्वजित कदम त्यांच्या रूपाने आहेत, पण त्यांनी आपल्या जीवाची पर्वा केली नाही. तुम्हाला काय काम नव्हतं, तुम्ही कुठं आलाच नाही, तुम्ही दिसलाच नाही आम्हाला. मी बी तुमच्यावर होतो, त्यामुळे तुम्ही सांगायचं काम नाही. तुम्ही आला असता तर मला तर घाट पडला असता. हे ग्रस्त माझ्याकडे चहा प्यायला आले ते घराकडे विश्वजित कदम. कारण आमचंही घर बुडलेलं, जे जुन्या वाड्या आहेत बापू ते बुडत नाहीत, पण नवी बांधलेली घरं बुडतात. तुम्ही कुठे दिसला नाही, उगाच फोटो काढले म्हणून तक्रार करायची. माझी तुम्हाला विनंती आहे की ठीक आहे, विश्वजित कदमांना कदम Maharashtra त फिरले तर 10 विधानसभा मतदारसंघ डॅमेज करू शकतात, ही माहिती फडणवीसांकडे आहे आणि म्हणून त्यांना बाहेर जाऊन द्यायचं नाही. त्यांना कसं मतदारसंघात अडवता येईल यासाठी तुमच्याकडे हे काम दिलंय. तुम्हाला तिकीट निवडून यासाठी दिलेलं नाही, तुमचं काम यांना रोखण्यासाठी आहे. आणि म्हणून या पुढच्या काळात आपण ताकदीनं येणाऱ्या 8-10 दिवसात विश्वासाने आपण काम करून आपल्या तालुक्यातून मोठं मताधिक्य मिळेल, हे गाव आपल्या निवडणुकीत एक ऐतिहासिक काम करेल असा विश्वास मला आहे. ही निवडणूक एका आमदाराला निवडून देणारी नाही, उद्याच्या राज्याचं नेतृत्व कोणी करायचं त्याची निवडणूक आहे. विश्वजित कदम Maharashtra चे, संजय बापू उद्याच्या राज्याचे नेते आहेत आणि तुम्ही एका Maharashtra च्या नेत्याला निवडून देणार आहे. आपण अत्यंत भाग्यवान आहे. कदम साहेबांचा स्वभाव भोळा होता, ते फारसं एखादी गोष्ट इकडे तिकडे झाली तर ते सोडून द्यायचे, पण त्यांचं तसं नाही. हे दुर्बिणीतनं काम बघणारा माणूस आहे. उत्तम काम, माणसाला उत्तम साथ, सहकार्य करण्याच्या बाबतीत ते मागं पुढं कधीच बघत नाहीत. इथं शिवसेनेची उत्तम साथ आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्याबरोबर आहे, त्यामुळे आपल्याला काही चिंता करण्याची गरज नाही. पण विजय सुद्धा दिमाखात झाला पाहिजे. उद्याच्या विधिमंडळात ते लाखाच्या पेक्षा जादा मताधिक्यानं जावेत अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद. Maharashtra चं नेतृत्व करण्यासाठी आपण Maharashtra चा हा छावा आपल्या सगळ्यांच्या जमिनीतनं Maharashtra मध्ये पोहोचावा आणि Maharashtra चं नेतृत्व करण्यासाठी विश्वजित कदमांना आपण लाखाच्या पेक्षा जादा मताधिक्यानं निवडून द्यावं, ज्यामुळे हा Maharashtra तला Palus कडेगाव मतदारसंघ या देशातला एक अत्यंत उत्तम मॉडेल असणारा मतदारसंघ ते बनवतील, त्यासाठी आपण त्यांना विजयी करावा. या सगळ्या परिस्थितीत अनेक प्रश्नांची माहिती आपल्या सगळ्यांकडे आहे. मी खूप न बोलता मी आपल्याला एकाच गोष्टीची या निमित्तानं विनंती करेन की आपलं मताधिक्य दिमागदार असावं. ते निवडून तर येणारच आहेत, आमदार ते झाल्याच जमा आहेत. जयंत पाटलांनी पण परवा सांगितलं की त्यांचं फक्त लीड मोजायचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अरुण अण्णांनी देखील आपल्या इथं पाठिंबा देऊन त्यांना सहकार्य करण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे इथे शिवसेना एकत्र आहे, राष्ट्रवादी एकत्र आहे, काँग्रेस एकत्र आहे, मग दुसऱ्याचा काही फारसा प्रश्न येत नाही. आपण या मगाच्यानं अनेकांनी व्यक्त केलेली खंत हिंगणगावकरांनी या वेळेला सार्थ करावी आणि गेल्या अनेक वेळच्या निवडणुकीत प्रकाशराव कमी पडलेलं मताधिक्य हे विश्वजित कदमांच्या रूपानं आपण ते दिमागदार द्यावं आणि त्याला Maharashtra च्या विधिमंडळात सन्मानाने पाठवावं अशा प्रकारची विनंती करतो. येणाऱ्या 20 तारखेला हाताच्या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून त्याला लाखाच्या मताधिक्यानं विजयी करा अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.